तुंबलेल्या गटारी आणि रस्त्यांवर दुर्गंधयुक्त पाणी हे जणू सोलापुरातील नागरिकांच्या पाचवीलाच पुजलेलं असं उपहासानं कोणी म्हटलं तर नवल वाटू नये. त्यातूनच निर्माण झालेल्या असंतोषाच्या पाऊलखुणा भीम आर्मीने महापालिका आयुक्तांच्या शासकीय वाहनावर सोडल्या होत्या. त्यावेळी आयुक्तांचे वाहन आणि आता त्यांचं दालन निशाण्यावर येतंय की काय असे वाटू लागले आहे. त्याचीच पुनरावृत्ती करण्याचा इशारा जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष रशीद शेख यांनी दिला आहे. निमित्तही तसंच आहे. सोलापुरातील विजापूर वेस येथील शॉपर्स स्क्वेअर KMH रेसिडेन्सीच्या पार्किंगमध्ये पावसाचे पाणी घुसले आहे. रस्त्यावरील गटारीचे चेंबर तुंबल्याने गटारीचे पाणी उलट दिशेने इमारतीच्या पार्किंगमध्ये जमा झाले आहे. त्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरलंय. इमारतीमधील जवळपास 200हून अधिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. महानगरपालिका अधिकाऱ्यांनी चेंबर स्वच्छता व दुरुस्तीच्या मागणीकडे कानाडोळा केल्यानं ही भयावह स्थिती निर्माण झाल्याचे रशीद शेख यांनी म्हटलं आहे. येत्या 2 दिवसात चेंबर दुरुस्ती होऊन इमारतींमधील गटारीचं पाणी बाहेर न काढल्यास इच्छा नसताना ते सोलापूर महानगरपालिका आयुक्तांच्या दालनात फेकण्याचा इशारा शेख यांनी आणि शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्ष कयूम बलोल खान यांनी दिला आहे.
2018 पासून मी राहतो. हे कमीत कमी 5-6 महिने झाले. हे दररोज आम्ही साहेबापाशी जाता, जाऊन सांगतेत करतेत. एक दिवशी येते, दोन माणसं घेऊन येतात, एवढं तेवढ्याच्या तेवढं करून आणखीन निघून जातात.
नाही, मध्यंतरी म्हटले स्मार्ट सिटीमध्ये सगळं कामकाज वगैरे झालं बेगमपाट भागामध्ये.
हे मंजूर झाला आम्हाला आता 6 महिने झाले. आम्हाला सांगतेत, रमजानच्या अगोदरपासून आम्हाला सांगतेत मंजूर झालेला आहे, तुम्हाला पाईपलाईन, नवीन पाईपलाईन घालून देऊ, पाईपलाईन घालून देऊ. आम्ही ते पेंटर साहेबापाशी पण गेला होता, तिने नाही उद्या परवा चालू होईल काम. आतापर्यंत आमचं काम चालू झालेलं नाही.
इतक्या मोक्याच्या ठिकाणी असणारी ही वास्तू, ही बिल्डिंग आणि सगळे टॅक्स पेयर या ठिकाणी आहेत, महापालिकेला टॅक्स भरतात, परंतु त्यांना जर मूलभूत सुविधा जर योग्य मिळत नसतील तर मी म्हणतो या अधिकाऱ्यांना मनाची नाही तर जनाची नाही तर मनाची लाज या लोकांना वाटली पाहिजे, हे या ठिकाणी मी नमूद करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जर गटाराचं पाणी येणाऱ्या 2 दिवसामध्ये महापालिका आयुक्तांना मी या ठिकाणी इशारा देतोय, हे ताबडतोब गटाराचं पाणी काढा आणि त्या ठिकाणी चेंबर आहे ते चेंबरचं काम तुम्ही करून घ्या, अन्यथा आम्हाला सोलापूर महापालिकेमध्ये आणून ते गटाराचं पाणी फेकावं लागेल. या ठिकाणी.